आमची शाळा. आमची शाळा कौलारू छप्पर कुडाच्या भिंती. आमची शाळा कौलारू छप्पर कुडाच्या भिंती. आमचे डेस्क जमिनीवर बसायला पोती. युनिफॉर्म आमचा आयता स्कर्ट. युनिफॉर्म आमचा आयता स्कर्ट, तोही ढगळ. शर्टाला पाठीवर असायचे ठिगळ. कोळशे टाकून तांब्याची प्रेस. कोळशे टाकून तांब्याची प्रेस, तयार आमचा शाळेचा ड्रेस. बियाण्याची पिशवी आमची स्कूल बॅग. बियाण्याची पिशवी आमची स्कूल बॅग. ओढ्याचं पाणी आमची वॉटर बॅग. रानातला रानमेवा भलतीच मौज. रानातला रानमेवा भलतीच मौज. अनवाणी पाय हेच आमचे शूज. मुसळधार पाऊस, मुसळधार पाऊस पाण्याचा कडेलोट. मुसळधार पाऊस पाण्याचा कडेलोट. पोत्याचा गोंगटा हाच आमचा रेनकोट. ज्वारीची भाकरी मिरचीचा ठेचा. ज्वारीची भाकरी मिरचीचा ठेचा, आंब्याचा खार हाच आमचा पोषण आहार. काट्याचं रुतणं दगडाची ठेच. काट्याचं रुतणं दगडाची ठेच, आम्ही सोडवायचो सगळे हे पेच. जुन्या पुस्तकांची अर्धी किंमत. जुन्या पुस्तकाची अर्धी किंमत, शिवलेल्या वह्याची वेगळीच काही गंमत. मास्तर आमचे शिस्तीचे. मास्तर आमचे शिस्तीचे, थोडाही उशीर झाला तर छडीने झोडायचे. अशी आमची सुंदर शाळा. अशी आमची सुंदर शाळा. तेव्हा मात्र डोक्याला कधीच ताण नाही आला. अशी शाळा कुणी कुणी शिकलं बरं? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.